प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. मित्रांनो, शासन आणि जे सत्ताधारी आहे त्या किती सोसकलेले आहे आणि किती पोचलेले आहेत याचं एक ज्वलंत उदाहरण आल्हनवाडी पाथर्डी तालुक्यातील या छोट्याशा गावाला 48 लाख रुपये आले होते. हे थातूर मातूर काम, एक 2-5 लाखाचं काम करून अधिकाऱ्यांनी तसेच लोकप्रतिनिधींनी हे पैसे टक्केवारी वाटून घेतली आणि त्यांना जे पेयजल मिळायचं होतं पेयजल ते अद्यापही त्यांना मिळालेले नाही. तसेच मित्रांनो, किमान एक महिन्यापासून याचा पाठपुरावा वंचित बहुजन आघाडीचे माननीय पाथर्डीचे तालुका अध्यक्ष भोमसेठ म्हस्के तसेच जिल्हा उपाध्यक्ष अरविंद भाऊ सोनटक्के तसेच महाराष्ट्र महासचिव माननीय प्राध्यापक किसन चव्हाण सर वेळोवेळी अधिकाऱ्यांना भेटून त्याचा पाठपुरावा करत होते. परंतु चल पुढच्या वाड्यात, चल पुढच्या वाड्यात असं करता करता त्यांनी थांबवलं. परंतु आता हे डोक्यावरून पाणी व्हायला लागलं. त्याच्यामुळं आल्हनवाडीचे माजी सरपंच माननीय गव्हाणे साहेब तसेच आल्हनवाडीचे सुज्ञ नागरिक या ठिकाणी रस्ता रोकोसाठी थांबलेले आहेत. मित्रांनो, शासनाचे कितीतरी घोटाळे झालेले आहे. आता एक एक बाहेर येणार, एक एक बाहेर येणार आणि वंचित बहुजन आघाडी याचा पूर्णपणे पाठपुरावा करणार आहे. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, गेल्या 8 दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीने रस्ता रोकोचे निवेदन दिले होते. किती किती निकृष्ट दर्जाचं काम चाललंय शेवगाव आपले पाथर्डी पोलीस स्टेशनचं तसेच पंचायत समितीचं, याबाबत पूर्ण माहिती दिलेली असताना एकही अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाही. म्हणजे निवेदन दिल्यानंतर त्याचा त्यांनी कोणत्याही प्रकारचा खुलासा केला नाही. साधं गावातील सरपंच व सुज्ञ नागरिक यांना सुद्धा बोलून घेतलं नाही का बाबा रे असं असं आहे, तुम्ही आंदोलन करू नका. परंतु निवडावलेले हे लोक प्रतिनिधी तसेच भ्रष्टाचार करणारे अधिकारी यांनी मिळून वाटून हे 48 लाख रुपये खाऊन घेतले. आज आल्हनवाडीची परिस्थिती अशी आहे, इथं पाण्याची व्यवस्था नाही, लोकांचे इतके हाल चालले. आमच्या आया बहिणी डोक्यावर हांडे वगैरे घेऊन 2-2, 4-4 किलोमीटरवर पाणी भरायला जातात. ही परिस्थिती त्यांनी पाहिलीच नाही. परंतु आलेला निधी कसा हडप करायचा आणि तो कसा केला याचा पूर्ण पर्दाफाश होणार आहे. आल्हनवाडीच्या नागरिकांना, सुज्ञ नागरिकांना माझं नम्र आव्हान आहे मित्रांनो, या आंदोलनामध्ये आपण सामील व्हा, कारण या ठिकाणी 48 लाख रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. या लोकप्रतिनिधींनी, त्या कॉन्ट्रॅक्टदारनी यांनी मिळून वाटून तसेच पंचायत समितीचे अधिकारी सुद्धा याच्यामध्ये सामील आहे. हा पर्दाफाश करण्यासाठी गेल्या 8 दिवसापूर्वी पाथर्डी पोलीस स्टेशन तसेच पंचायत समिती यांना निवेदन देऊनही अद्याप कोणत्याही प्रकारची त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे नाईलाजास्तव या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचा. चव्हाण सर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चव्हाण सर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, प्रकाश आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, प्रकाश आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.